डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्याच्या आश्वी बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना 395व्या जयंतीनिमित्तानं अभिवादन केलं गेलं. यावेळी सरपंच नामदेव शिंदे, मुख्याध्यापक भाऊसाहेब गीते, संगीता क्षीरसागर, लता बिडवे, रंजना शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे शशिकांत शिंदे जऱ्हाड यांच्यासह पालक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती.
वाघनखांचा वारा केला, वाघनखांचा वारा केला, ठरा ठरा फाडलं पोटाला, ठरा ठरा फाडलं पोटाला, त्यांना केला खानाचा घोटाळा बाहेर आला जी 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 जी, त्यांना केला खानाचा घोटाळा बाहेर आला जी जी जी.
यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे भाषणं, गाणी आणि पोवाडेही सादर केले. महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.